सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणूक संदर्भात विचार विनिमय बैठक पार पडली. शेतकऱ्यांच्या हक्काची आणि सर्वात मोठी बाजार समिती ही सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती असून ही बाजार समिती निवडणूक भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षांनी एकत्रित येत निवडणूक लढवण्याचा निर्धार यावेळी आमदार सुभाष देशमुख यांनी व्यक्त केला. केंद्रात आणि राज्यात भाजपा सत्तेत आहे, त्यामुळे स्थानिक निवडणुका या सर्व ताकदीने लढायच्या आहेत. विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळाले आहे. बाजार समिती निवडणूक ही सर्वांना विचारात घेऊन, सर्वांशी चर्चा करून नियोजनपूर्वक लढवायची असून आपल्या सर्वांना त्यामध्ये सर्व कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करण्यात येईल. सर्व कार्यकर्त्यांनी बाजार समिती मतदार यादीचे वाचन करा, प्रत्यक्ष मतदारांना भेटा, त्यांच्याशी चर्चा करा, सर्वांना विश्वासात घेत ही निवडणूक लढवायची असून यापुढील काळात सूक्ष्म नियोजन करून येणाऱ्या निवडणुका जिंकण्याचा निर्धार यावेळी आमदार देशमुख यांनी व्यक्त केला. याप्रसंगी आमदार सचिन दादा कल्याणशेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख, जिल्हा उपाध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी, तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, रामकाका जाधव, हनुमंत कुलकर्णी, डॉक्टर चनगोंडा हविनाळे, शिरीष पाटील, अन्नाराव बाराचारे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी चेअरमन व संचालक यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.